प्रत्येक जण आयुष्यात चॅलेंज घेतच असतो, परंतु आज एक आपण आगळं वेगळं चॅलेंज घेणार आहे, ते म्हणजे मनी SavingChallenge. फक्त दररोज 10 रुपये वाचवा. फक्त 10 रुपये वाचवण्याची रोजची सवय तुमचं भविष्य बदलू शकते. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अशा चॅलेंज बद्दल बोलणार आहे. ते चॅलेंज म्हणजे एक सवय आहे आणि ते सहज पूर्ण करतायत, ज्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात आर्थिक शिस्त आणू शकता. फक्त 10 रुपये वाचवायचे? हो, फक्त 10 रुपये, पण परिणाम मोठा आहे. तुम्ही वर्षभरामध्ये खूप मोठी रक्कम वाचवू शकता. तर चला आता पाहूया कसं चॅलेंज पूर्ण करायचं. फक्त 10 रुपये म्हणजे 10 रुपये म्हणजे काहीच नाही असं वाटतं, पण आपण एक समोसा, एक कप चहा अशा अनेक गोष्टी आपण दररोज 10 रुपये मध्ये विकत घेतो आणि आपण 10-10 रुपये खर्च करतो. पण तेच 10 रुपये रोज आपण वाचवले तर काय होईल, हा प्रश्न आपल्याला कधी पडला होता का? स्वतःच्या मनाला विचारा. तर नाही. परंतु आज तुम्हाला वाचवलेले 10 रुपये कशी मोठी अमाऊंट बनू शकते हेच आपण पाहणार आहे. दररोज आपण 10 रुपये वाचवले तर महिन्याला आपले 300 रुपये वाचतात आणि वर्षभर हेच रुटीन चालू ठेवलं तर आपले 3650 रुपये वाचतात. आणि ते सुद्धा कोणताही ताणतणाव न घेता, कोणतंही टेन्शन न घेता. फक्त 10 रुपये पण मोठा परिणाम. समजा तुमच्या कुटुंबामध्ये 4 व्यक्ती आहेत आणि 4 व्यक्तींनी दररोज 10-10 रुपये वाचवले तर वर्षाला किती रुपये वाचतात हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, वर्षाला तुमचे 14,400 रुपये वाचतात. मग ही रक्कम कमी झाली का? सुरुवात 10 ने आणि रक्कम मोठी, म्हणजेच काय, फक्त 10 रुपये, परिणाम मोठा. या चॅलेंजचा तुमच्या आयुष्यात खूप मोठा फायदा होणार आहे, त्यामुळे आजच हे चॅलेंज घेणं गरजेचं आहे. तर चला बघूया आपण की काय फायदा होणार आहे. तुमच्या आयुष्यात तुम्हाला आर्थिक शिस्त लागेल, हा सगळ्यात मोठा फायदा या चॅलेंजचा होणार आहे. तुमच्या आयुष्यात तुम्हाला अचानक गरज पडल्यास तुमच्या हातात पैसे राहणार आहेत. तुमच्या आयुष्यात मोठी गोष्ट करण्यासाठी तुमच्याकडे फंड अवेलेबल असेल. उदाहरणार्थ ट्रिप असेल, मुलांचं शिक्षण असेल, या गोष्टीसाठी तो फंड तुम्ही वापरू शकता. आणि सगळ्यात मोठा फायदा असणार आहे, तुम्ही भविष्यातील गुंतवणुकीसाठी नेहमी तयार असणार आहे. हे फायदे तुम्हाला फक्त या चॅलेंजमुळेच पूर्ण होणार आहेत, म्हणून आजपासूनच सुरू करा. फायदे तर आपल्याला समजलेच असतील, परंतु हे चॅलेंज कसं सुरू करायचं हे आता समजून घेऊया. आपणास त्यासाठी लागणार आहे एक छोटा डबा किंवा पिगी बँक. सहज आपल्याला मार्केटमध्ये मिळू शकते.
ती विकत घेणे महत्वाचं आहे. ती विकत घेतल्यानंतर त्यामध्ये सकाळी किंवा संध्याकाळी दररोज 10 रुपये टाकणे गरजेचे आहे आणि आठवड्यातून एकदा त्याची मोजणी करूया, कारण आपण दररोज 10 रुपये टाकलेत का नाही हे आपल्याला समजेल. आणि प्रत्येक 3 महिन्याला जी रक्कम तुमची साठलेली आहे ती रक्कम तुम्ही गुंतवणूक करायची आहे. जर आपण यानुसार हे चॅलेंज घेतलं आणि त्यानुसार जर आपण काम केलं, श्रीमंत होण्यापासून आपल्याला कोणीही रोखू शकत नाही. आपल्या मनात विचार आला असेल की हे काहीच नाही, पण सुरुवात छोटी असली तरी सवय तिला मोठी करते. म्हणून ज्यांना मोठं काहीतरी करायचं आहे त्यांना लहानच सुरुवात करावी लागते. म्हणून आजच सुरुवात करा. पैसे वाचवणे किंवा बचत करणे ही श्रीमंतीकडे नेणारी पहिली पायरी आहे. म्हणून आजच स्वतःसाठी, स्वतःच्या भविष्यासाठी हे चॅलेंज स्वीकारा. तुम्ही हे स्वतःसाठी करताय, तुमच्या भविष्यासाठी करताय, हे मात्र तुम्ही विसरू नका. तुम्हाला पडलेला सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे हे पैसे वाचवले, परंतु ह्या पैशाचं आता करायचं काय, हा सगळ्याला प्रश्न पडला असणार. आता आपण समजून घेऊया की वाचवलेल्या पैशाचं करायचं काय. तुमच्याकडे 3 ते 4 हजार रुपये जेव्हा जमा होतील तेव्हा तुम्ही 500 रुपयाची, 100 रुपयाची, 1000 रुपयाची SIP सुरू करू शकता. तुम्ही हेच पैसे म्युच्युअल फंड मध्ये लहानशी गुंतवणूक म्हणून करू शकता. तुम्ही इमर्जन्सी फंड म्हणून वापरू शकता किंवा तुमचा इमर्जन्सी फंड तयार करू शकता आणि तुम्ही एखादा छोटासा व्यवसाय सुरू करण्याचा संकल्प करू शकता किंवा छोटासा व्यवसाय सुरू करू शकता. तुम्ही तुमच्या मुलांच्या उच्च शिक्षणासाठी फंड तयार करू शकता. तर आता आपण पाहूया की आज आपण काय काय शिकलो. 10 रुपयाचं चॅलेंज ते कसं पूर्ण करायचं, या चॅलेंजचे फायदे काय आहेत, चॅलेंज करत असताना जमा झालेल्या पैशाचं करायचं काय, अशा अनेक गोष्टी आपण आज शिकलो आहे. आजपासून तुम्ही हे चॅलेंज घेणार का आणि ते पूर्ण करणार का हे कमेंटमध्ये सांगा. तसेच मित्रांना देखील हा चॅलेंजचा व्हिडिओ शेअर करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखी अशा चॅलेंजसाठी भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.